महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही आणि काही जागांवर हा तिढा अजूनही कायम आहे. अशात आता मनसेचं इंजिन महायुतीच्या तीन चाकी सरकारला लागलंय, त्यामुळे जागा वाटपाचं गणित आणखीन क्लिष्ट झालंय. दिल्ली दरबारी बैठकांचं सत्र सुरू आहे. कालच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये झालेल्या बैठकीत तोडगा निघाला नसल्यामुळे दिल्लीमध्ये उद्या पुन्हा बैठक होणार आहे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस उद्या दिल्ली दौऱ्यावर असतील. अमित शहांनी महायुतीतला तिढा असणाऱ्या जागांची यादी मागवली आहे आणि फडणवीसांची अमित शहांसोबत बैठक होणार आहे. दरम्यान भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये सहा जागांवर वाद असल्याची माहिती मिळतेय. काल झालेल्या चर्चेनंतर उद्याच्या दिल्लीत होणाऱ्या बैठकीत तरी हा तिढा सुटणार का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. उद्याच्या बैठकीनंतर महाराष्ट्रातले भाजपची दुसरी यादी येणार का याचीही उत्सुकता सगळ्यांना आहे. आणि या कोणकोणत्या जागा आहेत ज्या जागांवरती वाद आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. अमरावती ज्या ठिकाणी नवनीत राणा आणि आनंदराव अडसूळ हे दोघंही तिकीट मिळवण्यासाठी उत्सुक आहेत, तर माढामध्ये ज्यांना तिकीट दिलंय तर रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात पक्षांतर्गत बंड झालेलं आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजे यांना यांची उमेदवारीची मागणी आहे, मात्र ते कोणत्या तिकिटावर लढणार हे अजून कोडं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात उदय सामंत आणि नारायण राणे यांच्यामध्ये वाद आहे. उदय सामंत त्यांचे बंधू किरण सामंत यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांची उमेदवारी धोक्यात मानली जाते आणि भाजपनं नाशिकसाठी दावा केलेला आहे, आग्रही आहे तिथले स्थानिक भाजप नेते. तर रामटेकमध्ये कृपाल तुमाने यांना विरोध होतोय आणि भाजपच्या रामटेकच्या जागेवरती भाजपनं दावा केलाय. कृपाल तुमाने यांनी फडणवीसांची भेट सुद्धा घेतली.